नमस्कार, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचे स्वागत आहे. अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात दोन्ही सागरामध्ये पावसाचे सध्या तर वातावरण आहे आणि या वातावरणामुळे महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये पाऊस होण्याची शक्यता आहे. कोकण किनारपट्टी, घाटमाथे या भागावरती पाऊस होण्याची खूप दाट शक्यता आहे. इतर तर महाराष्ट्राच्या कोणत्याही भागात म्हणावा असा मोठ्या प्र प्रकारचा पाऊस आपल्याला अजून तरी मॅपमध्ये आपल्याला दिसत नाही आहे. तर आपण पाहू शकता की मुंबई आणि मुंबईच्या आजूबाजूचा म्हणजे घाटमाथ्याचा परिसर या भागात आपल्याला थोडेफार पावसाचे वातावरण दिसत आहे. याच्या व्यतिरिक्त कुठेही सध्या तरी पावसाचे वातावरण नाही आहे. त्यामुळे अफवांवरती विश्वास ठेवू नका मित्रांनो. एक तारखेच्या नंतर महाराष्ट्राच्या वातावरणात काही चेंजेस एक तारखेनंतर महाराष्ट्राच्या वातावरणात काही चेंजेस होतील. बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्राच्या दक्षिण भागेत पावसाचे मोठे क्षेत्र निर्माण होण्याची खूप दाट शक्यता आहे. आणि कारण ज्या वेळेस भारताच्या दक्षिण भागात ज्यावेळेस पावसाचे क्षेत्र तयार होते त्यावेळेस महाराष्ट्रात मराठवाडा व उत्तर महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्र या भागांमध्ये पाऊस होण्याची खूप दाट शक्यता असते. त्यामुळे याच्या म्हणजे आता सध्या तरी कोणत्याही प्रकारचं पावसाचं वातावरण दिसत नाही. तीन तारखेनंतर मात्र महाराष्ट्रात खूप मोठा पावसात बदल होते, खूप मोठा वातावरणात बदल होते आणि त्या वातावरणामुळे आपण पाहू शकता बंगालच्या उपसागरात विशाखापट्टणमच्या जवळ एक कमी दाबाचा पट्टा हा एक हलक्या स्वरूपाचा तयार होते. पण तो कमी दाब किती प्रमाणात महाराष्ट्रावर प्रभाव डालेल याची अजून शक्यता नाही आहे. आणि सध्या जो कमी दाब तयार झाला होता तो कमी दाब आपण पाहू शकता भोपाळ, जबलपूर, झाशी, नागपूरचा उत्तरेकडील भाग या भागांमध्ये त्या कमी दाबाचा मुख्यतः जास्त प्रभाव दिसला आहे. इतर तर महाराष्ट्राच्या कोणत्याही भागात त्याचा प्रभाव जाणवला नाही. मध्य महाराष्ट्र आणि नागपूरचा जो उत्तरेकडील भाग आहे या भागातच त्या बा पावसाचा सध्या प्रभाव आहे. एकोणतीस तारखेचं हे वातावरण. आणि दुसऱ्या बघायला गेलं तर काही वातावरणात अजून काही चेंजेस होणार आहेत का, तर तीस तारखेला आपण पाहू शकता महाराष्ट्रात ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. आणि तीस तारखेला मुंबई, नाशिक आणि कोल्हापूर आणि घाटमाथा या परिसरात थोडेफार हलक्या सरी पावसाच्या होतील. अतिरिक्त मराठवाड्यात आणि उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र ढगाळ स्थिती राहण्याची शक्यता आहे. पावसाचे कोणतेही वातावरण नाही. स्थानिक वातावरण होऊन पाऊस झाला तर म्हणजे स्थानिक वातावरण होऊन पाऊस होण्याची शक्यता आहे. इतर तर कोणत्याही प्रकारचं पावसाचं वातावरण इथं मात्र दाखवलेलं नाही आहे. आणि एक सांगायला गेलं तर एक आणि दोन तारखेला महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी हलक्या सरी होण्याची शक्यता आहे. आणि मित्रांनो, खूप साऱ्या अफवा येतात की पाऊस एक तारखेनंतर महाराष्ट्रात जोरदार पाऊस सुरू होणार आहे. तर मित्रांनो, तसं काही नाही आहे. स्थानिक स्वरूपाचा हलक्या स्वरूपाचा पाऊस इथं मॅपमध्ये दाखवला गेलेला आहे. अफवांवरती विश्वास ठेवू नका, कारण की कसं आहे, मी जे गोष्ट आपल्याला सांगतोय ती अभ्यास करून सांगतोय. हा मात्र तीन चा तीन आणि चार तारखेला महाराष्ट्राच्या अनेक भागात स्थानिक वातावरण होऊन पाऊस पडू शकतो, इतरत्र कुठेही पाऊस.